तर मित्रांनो, स्नोफॉल पाहू शकता तुम्ही माझ्या मागं, इकडे तिकडे पुरं पांढरं पांढरं वातावरण झालं आहे. टेंट.
आणि मी दिवसभरापासून वाट पाहिली, पण माझा एक पण फोटो नाही काढला आतापर्यंत यांनी.
Thanks. तर नमस्कार मित्रांनो, मी Chetan Dhoke मनालीच्या शेवटच्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण की मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे किती. तर आम्ही आता जात आहे कसोलला. मनालीवरून म्हणजे एक दोन घंट्याचा रस्ता आहे तो, पहाडातून जा लागते. तर तिथं आम्ही कॅम्पिंग करणार आहे, तर तुम्हाला दाखवतो समोर. तर हे आजचं ठिकाण आहे आमचं राहायचं, हे टेंट. हा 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 इथं क्रिकेट चालू आहे पाहायचं. हे दुसऱ्याला आमच्या टेंट, बोन फायरसाठी व्यवस्था इथं रात्री मधून पाहून घ्या. संतर होय का नाही, लाईट होय. हा आहे आमचा टेंट. हे आहे अंदरचं असं लगई आहे, ही आहे इथचा नजारा आहे असा. रात्रीचा सीन पाहा इथं मित्रांनो, खतरनाक आहे.
आले का?
आमचं बोन फायर छान.
आता रिझल्ट येऊ दे फक्त याचा. आता रिझल्ट येऊ दे फक्त.
मी रिझल्ट असा ग्रुपवर टाकून देईन.
मित्रांनो, आता आमचं उच्यामध्ये एकदम बोन फायर सुरू झालं. आता काही थंडी वाढून नाही राहिली, मस्त आहे सध्या. आमचा टेंटही मस्त आहे. जास्त तुमचा टेंट थंड आहे का?
सारखाच आहे सगळ्यांना.
माहित नाही.
सारखाच आहे ना? मला वाटलं लय थंडी लागेल त्यात, एवढी थंडी लागणार नाही असं वाटू राहिलं. चांगला आहे, गरम गरम आहे टेंट.
आणि मी दिवसभरापासून वाट पाहिली, पण माझा एक पण फोटो नाही काढला आतापर्यंत यांनी.
Thanks. तर पायजा टूर सोबत आलेला पोरी होय, नाही तर म्हणान माझी गर्लफ्रेंड होय.
म्हणजे मी खाल्ला.
मित्रांनो, इच्छा इथं कॅफे आहे टेंटवर रिव्हरमध्ये मधात, त्याचे रेट दाखवून देतो तुम्हाला छानमध्ये. असा आहे पिझ्झा पाहून घ्या, तीनशे साठ पासून सुरुवात आहे.
इथं मस्त आणले असते मोमोचे कार्ड तिकडे.
हो.
आणले असनच ना, थांब नाही, येऊ दे पहिले आम्हाला. असं आहे ते छोटंसं कॅफे आहे आतमध्ये. पिझ्झा बोलावला आम्ही, आता पिझ्झा खातो.
तर आम्ही आता एक पिझ्झा बनवला. आता काय म्हटलं, आलोच एकच वेळा आहे, तो खाऊन घ्या काहीतरी. पिझ्झा घेतला, आता खातो, सांगतो तुम्हाला कसा आहे. छान आमचा उचा पिझ्झा आला आहे, खतरनाक दिसू राहिला. या उचला गपागप. मित्रांनो, मजाक नाही करू राहिलो, एवढा उचा मजमा आहे इथं की त्या पहाडातून आलो आम्ही, तर आम्हाला वाटलं अंदर काय बा, अंदर एवढे हॉटेल आहे, एवढे टेंट लागलेले आहे, टेंटही असे आहे लय उचे, म्हणजे त्यात फाईव्ह स्टार टेंट आहे असं समजा. पिझ्झा बर्गर सँडविच उच्यामध्ये. पिझ्झा तर दाखवलाच नाही तुम्हाला आता कसं आहे. आणि सुविधाही उची आहे, डीजे बोनफायर. आणि हे तर नदी तर मला लय आवडली, असं वाटतं इकडून जावंच नाही, एक नंबर मजा आहे. फक्त पोरासोबत आलो, आता ग्रुपवाले आहे समजा बारा तेरा जण ते, आम्ही टोटल आम्ही वीस जण आहे परिक्रमाच्या, म्हणजे ग्रुपसोबत आलो आहे आम्ही, तर आहे सोबत, पण सिंगल आलो आम्ही पोरं तिघं, पोरी असती तर अजून मजा आल्या असता. तर बाकीच्या आहे त्या त्याचा दादा आहे मी, काही टेन्शन नाही आहे. तर थोडीशी नदी तुम्हाला दाखवलीच मी आता, किती उंची आहे थोडी नदी दाखवू मित्रा, इकडली पण नदी दाखव. Cut bye, cut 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 cut. नंतर मी छान मस्तपैकी धनुष्यबाण चालवला, तर लावला तर लागला तर नाही म्हणा त्याला मधात, पण थोडासा साईडनं पडला कुठं तरी, कुठं गेला तर काय माहित. नंतर आला आमचं रात्रीचं जेवण. जेवण हे साधं सुद्धा होतं मस्तपैकी, पण पहाडाच्या हिशोबानं चांगलं जेवण होतं. खाल्लं गिल्लं मस्तपैकी टाईट, आणि नंतर आमच्या गेलो आम्ही अंदर. तर मित्रांनो, झाला मनालीचा आजचा दिवस आमचा एंड. तर असा गेला आमचा दिवस. पहिले गेला आम्ही पॅराग्लायडिंग, नंतर गेला आम्ही रिव्हर राफ्टिंग, लय उंच होतं ते. आणि तुला काय मजा आला भाऊ?
दोन्ही
भाई मेरे को मेरे को वो पैराग्लाइडिंग के लिए गाड़ी से जो गए अपन ऊपर, उसमें मजा आया.
अहो, तर जेव्हा पॅराग्लायडिंग करायला गेलो त्यासाठी वरती चढा लागते, तर ते एवढं खतरनाक होतं ते गाडीवालं. तुला काय मजा आला भाई?
दोन्ही हे झाला भाऊ.
दोन्ही मजा आला का?
दोन्ही हे झाला.
आणि असा गेला मग आमचा दिवस. नंतर मग आम्ही इकडे आलो, तर जेवण वगैरे छान, डीजे पण छान आहे, बोनफायर पण छान आहे. आणि टेंटमध्ये पहिल्यांदा झोपलो आम्ही, झोपून आलो. टेंट हे उचा आहे, प्रोफेशनल आहे एकदम, चार्जर बार्जर बाकायदा, मच्छरही येत नाही, नेटही आहे सगळी बाकायदा उच्यामध्ये. टेंट दाखवतो तुम्हाला उच्यात. हा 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 सो स्वीट. हे बाय, चेन येन प्लग सगळं आहे. तर मित्रांनो, रात्रभर पाऊस आला इकडे, पण आमच्या टेंटले धक्काही लागला नाही. बाहेरचं वातावरण एवढं जबरदस्त झालं होतं, थंडगार, मायनस पाच सहा डिग्री सेल्सिअस होतं. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मनालीचा आमचा तिसरा दिवस, की तिसरा की चौथा काय मी आता अटके आठवून नाही राहिलो. तर आता आम्ही आहे टेंटमध्ये आणि कासोलच्या इकडे आहे. आणि इकडे येऊ राहिला पाऊस काल रात्रीपासून, लय खतरनाक वातावरण आहे, दाखवतो तुम्हाला. आतापर्यंत सगळ्यात उच्च व्ह्यू मला हा वाटला, लय जबरदस्त वाटू राहिलो.
मग वातावरण लय उंच आहे, मजाक नाही, लय उंच वातावरण आहे, लयच खतरनाक. हो आता समोर कुठे जातो आम्ही तर. पहिले उच्यामध्ये नाश्ता, आलू पराठे, व्यवस्था अशी आहे इथं जेवायची, बाहेर पाणी, खतरनाक. तर मित्रांनो वगैरे तर निघालो आम्ही आता इथून. ब्रेकफास्ट वगैरे आमचा झाला, पाणी बारीक बारीक चालूच आहे, थंडगार वातावरण आहे. आणि इथून आता जावं लागतं आम्हाला वर. वर आली आमची गाडी, गाडीनं आम्ही आता दुसऱ्या लोकेशनवर चाललो. हे फक्त रात्रीसाठीच होतं लोकेशन. आता दाखवतो तुम्हाला कुठं जावं लागतं आम्हाला. तर हे बा, डायरेक्ट वरती जावं लागते. वातावरण मग इथं लय उंच आहे, भयानक असं आहे वातावरण, भयानक थंडी आहे, पण मजा येऊ राहिलं काहीतरी वेगळं. कॅमेऱ्यात कॅप्चर नाही करू शकत आपण, असा इथचा व्ह्यू आहे, लय जबरदस्त आहे. थोडंसं थोडं पाणी चालूच होतं कंटिन्यू. तर इथून आम्ही जाणार होतो कसोल मार्केट आणि एक दोन मंदिर आहे तिकडे ते पाहायसाठी. पण आमच्या ड्रायव्हरला कोणाच तरी फोन आला की मनालीला स्नोफॉल चालू झाला म्हणून, तर आम्ही तिकडून गाडी पलटवली आणि डबल गेलो मनालीच्या दिशेनं, कारण की आम्हाला स्नोफॉल पाहायचा होता. बर्फ तर पाहिला होता पण स्नोफॉल आम्हाला जिंदगीत पहिल्यांदा पाहायचा होता. तर निघालो आम्ही एकशे वीसच्या स्पीडनं ताकदनं मस्तपैकी स्नोफॉल पाहायसाठी. तुटला आहे म्हणून मधातून रस्ता निघाला इथं. लँडस्लायडिंगमुळे ट्रॅफिक, बर्फ, स्नोफॉल. अरे बापरे, पळून आला आता. अरे बापरे बाप. मित्रांनो बर्फ पाहून घ्या, बर्फ. ओ बर्फ पडला रे. तर मित्रांनो स्नोफॉल पाहू शकता तुम्ही, माझ्या मागं इकडे तिकडे पुरं पांढरं पांढरं वातावरण झालंय, लय उंच वातावरण झालंय. आणि किती फोटो काढा, किती व्हिडिओ काढा, काही समजून नाही राहिलं. तर लय खास मजा आली भाई मला तर. या माणसाच्या मजा आली, ह्या माणसानं आणला आम्हाला.
मजा आली रे भाऊ, एक नंबर.
हो तर एक नंबर मजा आली, लय खतरनाक. आता आम्ही अजून समोरच्या दुसऱ्या पॉईंटवर चाललो, पाहू आता काय काय अजून समोर दाखवू शकतो तुम्हाला आता. तर कंटिन्यू ब्लॉग बघा. वातावरण पाहून घ्या आता इकडचं.
स्नो पडल्यानंतर तर असं असते इकडे.
वो सीन देख,
हो ना, ते पा.
तो वो देख ऊपर का, ये ये बीच में का.
हम्म. तर मित्रांनो, आपल्या इकडे सरड्यानं काय होते आणि याच्याकडे सरड्यानं पा काय होऊन आलं. चाललो आता मॉल रोड, तिकडे लय खतरनाक चांगले सीन आहे. हजारक फोटो आणि शंभरक व्हिडिओ काढल्यावर आम्ही निघालो आता तिथून, काऊन की म्हणजे मोबाईल काम नाही करू आलता, हाता असं बोट काम नाही करू आलता, खूप बुर- पुरा बर्फ होता आमच्या अंगावर. आम्ही चाललो आता मॉल रोड, लय खास सीन आहे तिकडला. म्हणजे मजाक नाही, पोरी एवढ्या जबरदस्त आहे इकडच्या, पुरा पोरीचा ग्रुप आलाय वीस वीस जणांचा, लयच मस्त आहे. गोऱ्या पान लाल लाल आहे एकदम मस्तपैकी. पुरे पांढऱ्या कलरचे झाडं दिसू राहिले ते इकडे तिकडे. आणि वातावरण एवढं थंडगार झालं होतं की आम्ही दोन चार स्वेटर घातले होते तरी पण थंडगार हवा लागू राहिली होती. आणि डोक्यावर बर्फ जमा झाला होता, आमच्या अंगावर बर्फ जमा झाला होता. असं पहिल्यांदा थंडगार म्हणजे बर्फात असं आंघोळ केल्यावर वाटू राहिलं होतं. रात्री आलतो ना, ते रात्रीचा सीन दाखवला तुम्हाला मॉल रोडचा, तो ह्या आहे आता. लयच खतरनाक सीन झाला इथं. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजीचा स्टॅच्यू पाहून घ्या, किती खतरनाक आहे इथं मनालीले, एकदम सेंटरले आहे. असा आहे मनाली. तर मित्रांनो, इथून म्हणजे घरी मला वापस अमरावतीला यावंच नाही वाटलं, पण काय करता, आपले कचोरी, सांबारवडी, गिलावडा, पोहे, रस्सा वगैरे, चहा उचा सगळं आपल्या तिकडे आहे ना विदर्भात. तर इकडे थोडंसं खा प्यायचं एवढं उच्च नाही आहे, बर्फ आहे बा, आता बर्फ खाऊ शकते माणूस नाही ना. तर मग असं आहे बा मनाली, मजा आली. गुलाबजामुन आहे इथं अशी.
हाँ हाँ गरम गुलाब जामुन.
तर मित्रांनो, तिथं एवढा भयानक स्नोफॉल चालू होता की नंतर मोबाईल काम करणं बंद केलं आमचं, म्हणजे मोबाईल चार्जिंग पुरी संपली. तर आम्हाला माहीत नव्हतं की स्नोफॉल पडणार आहे. तर फोटो वगैरे थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले आणि नंतर त्या दिवशी आम्ही निघून आलो होतो. तर जो श जो आमचा शेवटचा दिवस होता मनालीला आणि शेवटच्या दिवशी आम्हाला स्नोफॉल भेटला. तर दोन दिवसापहिले भेटला असता तर आणखी अजून व्हिडिओ आणखी अजून खतरनाक पाहायला भेटलं असतं. तेवढा आम्ही थोडासा तेवढा माहोल केला आणि नंतर आमची ट्रॅव्हल्स होती सहा वाजताची दिल्लीसाठी. तर ते आता मी तुम्हाला सांगणार आहे खर्च किती लागला टोटल. तर आणि याच्यानंतरचा ब्लॉग तुम्ही नक्की पाहायचा, कारण की त्याच्यानंतर मी दिल्लीला आम्ही जेव्हा चाललो दिल्लीचं पूर्ण काय काय फिरलो ते दाखवणार आहे. <clears throat> तर खर्च तुम्हाला सांगतो. खर्च आता मी परिक्रमा टूर सोबत गेलो होतो. तर परिक्रमा टूरसोबत दिल्लीवरून मनालीचा पूर्ण तिथं तीन चार दिवस राहायचा, खायचा, प्यायचा, सगळा हॉटेलचा वगैरे सगळा खर्च, जाण्या तो खर्च त्याच्याकडून होता, ते होतं दहा हजार रुपये. आता समजा मी गेलो अमरावतीवरून, तर अमरावतीवरून खर्च आता तुम्ही लिहून घ्या.
अमरावतीहून समजा ट्रेनची तिकीट काढली होती आम्ही, म्हणजे पंधराशे पंधराशे असं तिकीट होती, समजा साडेतीन हजार पकडून घ्या पण तिकीट, कारण की ते मग ते त्यानंच काढून दिली होती, ते एजंटले वगैरे द्यायला लागले दोन तीनशे रुपये असं, म्हणून साडेतीन साडेतीन हजार पकडून घ्या. जाणं येणं इथून दिल्ली, दिल्लीहून इथं म्हणजे टोटल साडेतेरा हजार रुपये तुम्ही पकडा. दहा हजार रुपये आम्ही परिक्रमावाले दिले आणि साडेतीन हजार रुपये आमची ट्रेनची तिकीट अमरावतीवरूनची. ठीक आहे, हे झाले एवढे. आम्ही दिल्लीत गेलो, मग तिथं थोडंसं एक दिवस राहिलो, म्हणजे थोडंसं ते ते पकडा दोन तीनशे रुपये राहायचे राहते तिथं. नंतर आम्ही मनालीला गेलो, टोटल समजा चौदा हजार खर्च झाला आता समजा पकडून घ्या. आता आम्ही मनालीला गेलो, तिकडं राहणं तर फ्रीच होतं, खाणंही फ्री होतं, फक्त तिथं खर्च काय होता कायचा होता, जे आम्ही ॲक्टिव्हिटी केली, ॲक्टिव्हिटी केली समजा पॅराग्लायडिंग केली आम्ही, समजा पॅराग्लायडिंगचे समजा दोन हजार रुपये लागले, समजा चौदा दोन सोळा हजार रुपये. ठीक आहे. नंतर गेला आम्ही रिव्हर राफ्टिंग, रिव्हर राफ्टिंगचे होते साडेसहाशे रुपये आणि शंभर रुपये कॉस्ट्युमचे, म्हणजे झाले साडेसातशे रुपये. किती झाले, पंधरा सोळा सतरा पकडून घ्या ना, इकडे तिकडे खाणं पिणं सतरा हजार समजा झाले. आणि नंतर कोणता खर्च आला, सतरा हजार समजा आमचा टोटल मनालीत झाला खर्च. नंतर समजा चिल्लर चालला समजा इकडे काही घ्यायचं आहे शॉपिंग तर ते तुमच्यावर आहे समजा. आता नंतर आम्ही दिल्लीला वापस आलो, दिल्लीला वापस आल्यावर मग दिल्लीत आम्ही थोडंसं फिरलो, ते फिरलं ते आपल्यावर आता फिरू शकतो काही, आपल्या आपल्यावर आहे तो खर्च किती लागला. तर आम्हाला काही एवढा काही खर्च लागला नाही दिल्लीत, थोडंसं त्या आपल्या मेट्रोनंच फिरलो आणि नंतर थोडंसं जेवण वगैरे केलं आणि नंतर आमची रात्रीची ट्रेन होती, ते ट्रेन तर आपण तिकीट बुक पहिलेच बुक केली, म्हणजे सतरा हजार रुपये तुम्ही पकडून घ्या. हे समजा पॅराग्लायडिंग आणि ते प्लॅ आता गेले तर पॅराग्लायडिंग तर करायलाच पुरते, आता पॅराग्लायडिंग नाही केलं तर मग मजा कशी येईल. आता आपण एकाच वेळा जातो तिकडे तर सगळं करायचं. तर रिव्हर राफ्टिंग हे करून टोटल सतरा हजार तुम्ही शंभर टक्के पकडून घ्या, सतरा हजार लागतेच. हां, अजून एक खर्च राहिला, तो म्हणजे आम्ही जे सोलंग व्हॅली वगैरे अटल टनलच्या आतमध्ये गेलो होतो तेव्हा आम्ही कॉस्ट्यूम घातला होता एक, तो कॉस्ट्यूमचे रुपये होते अडीचशे रुपये आणि प्लस आम्ही जे थोडंसं ते ॲक्टिव्हिटी केली एक दोन, आता एक ॲक्टिव्हिटी नाही केली आम्ही त्यातली, कारण की त्यामध्ये ते ते बर्फाहून असं चालत जा वगैरे होतं, पण तिथं एवढा जास्त बर्फ नव्हता म्हणून ते आमचं ॲक्टिव्हिटी कट कट झाली. तर तिथं आम्ही समजा ॲक्टिव्हिटी होती समजा ते अडीचशे रुपये हे फिक्स आहे समजा कपड्याचे आणि सातशे रुपये ॲक्टिव्हिटीचे होते, ते रोपवे वगैरे ते रोप लाईन वगैरे जाणं आणि एक दोन ॲक्टिव्हिटीचे ते टोटल होते. ते ॲक्टिव्हिटी आम्ही एक दोन केल्या नाही, पण टोटल आम्ही समजा तिथं नऊशे रुपये दिले. आम्ही ते सॉक्स घेतले शंभर रुपयाचे, असं तुम्ही नऊशे रुपये पकडून घ्या ते ॲक्टिव्हिटीचे, टोटल झाले आता अठरा हजार रुपये. आता मॅगी वॅगीचा खर्च तिथं पन्नास साठ रुपयाची मॅगी भेटते समजा, पाणी बॉटल वीस रुपयाची, ते तेवढाच खर्च आहे. अठरा हजार तुम्हाला ॲक्टिव्हिटी धरून शंभर टक्के लागतेच जर याच्यासोबत तुम्ही गेले तर. आता असा विषय आहे, ॲक्टिव्हिटीचे ॲक्टिव्हिटीचे तुम्ही पकडून घ्या पैसे, ॲक्टिव्हिटीचे पैसे किती लागते आणि पॅराग्लायडिंगचे जे आहे ते कधी कधी जास्त लागते, अडीच हजार तीन हजारही लागते, असा विषय, असा आम्हाला खर्च लागला. आणि आता आपापल्यावर आहे, आता कोण कुठून तिकीट बुक करते, कोण कोणत्या टूर थ्रू जाते, तर या टूर थ्रू आम्हाला एवढे पैसे लागले. आता कोणी तुम्ही म्हणाल की मला एवढे लागले, लागले असं आपापलं राहते भाई. आता आम्हाला थोडासा जास्त पैसे खर्च लागला, आम्ही शॉपिंगही केली, हेही घेतलं आणि तेही घेतलं, दिल्लीत आम्ही पण फिरलो, दिल्लीत पण जेवण केलं, इकडे तिकडे तिकडं, आणि असा झाला आहे पुरा टोटल खर्च. आणि याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये मी आणि तुम्हाला सांगणार आहे मी दिल्लीत आम्ही पोचल्यावर आम्ही काय केलं, दिल्लीत आम्ही कुठं थांबलो, कुठं फिरलो, तर तोही तुम्ही व्लॉग नक्की बघा. आणि बा बाकीचे जर व्लॉग तुम्ही बघितले असेल तर बाकीचे आधीचे दोन तीन पार्ट जे आहेत ते तुम्ही बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलकडून सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.